शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्या, आमदार धीरज देशमुख यांची राज्य सरकारकडे मागणी. मुरुड महसूल मंडळात ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्याने हातातोंडाशी आलेले सोयाबीन व इतर पिकांचे नुकसान झाले आहे. काढून ठेवलेले सोयाबीन वाहून गेले आहे.
तिथे आता पाहणी आपण करतोय की हाताला काहीच आलं नाही, म्हणजे काढणी चालू असताना काही लोकांच्या हे एवढं मोठं ढगफुटीचा पाऊस झाला तेव्हा हातात काहीच आलं नाही, तर सरसकट ह्या शिवाराचा नुकसान भरपाई शासनाकडून त्यांना मिळावी.
नदी नाल्यालगतच्या जमीन व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना सरसकट भरीव आर्थिक मदत मिळाली पाहिजे, अशी मागणी राज्य सरकारकडे केली असल्याचे आमदार धीरज देशमुख यांनी सांगितले. दरम्यान पूर परिस्थिती निर्माण झाल्याने श्री दत्त मंदिरात स्थलांतरित करण्यात आलेल्या नागरिकांची भेट घेऊन त्यांना आमदार धीरज देशमुख यांनी धीर दिला. जवळपास 300हून अधिक नागरिकांचे येथे स्थलांतर करण्यात आले आहे. स्थलांतरित केलेल्या नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंच्या किटचे वाटपही आमदार देशमुख यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले.
शासनाने त्याच्यासाठी स्पेशल केस म्हणून त्या कंपन्यांना दाखवावं की आज जो नुकसान झालाय त्याची त्यांनी ग्राह्य धरावं, शासकीय रिपोर्ट ग्राह्य धरावा आणि तातडीनं त्यांचा पूर्णपणे जो नुकसान भरपाई आहे विमाचा तो त्यांना मिळावा. आणि शासनाची जी अतिरिक्त मदत असते, कुठं विहीर वाहून गेली आहे, कुठं नदीकाठच्या गावांची जमीन खरडून गेलेली आहे, पिकाचं नुकसान झालं आहे, तर NDRF आणि बाकी सगळे जे निकष आहेत त्या पद्धतीने जास्तीत जास्त लाभ आणि लवकरात लवकर तातडीनं हा लाभ शेतकऱ्यांना आता अडचणीच्या काळात मिळावा अशी आमची शासनाकडे मागणी.